असं वाटतंय का?
नाही, त्यांनी अगोदर सुरुवातपासून त्यांची भाषणं जर ऐकली तर त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामा द्यावा. पण नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी त्यांची बैठक झाली आणि नंतर एका चॅनलवर त्यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की मी धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामाच मागितला नाही किंवा त्यांचं माझं वैयक्तिक वैर नाही. म्हणजे अशा दोन दुटप्पी पद्धतीच्या त्यांच्या भूमिका आहेत. मग तुम्ही राजीनामा मागत नाही आहात तर मग अशा प्रकारची भाषणं त्या स्टेजवरून का होत आहेत? ज्या ठिकाणी सामाजिक स्वरूप त्या स्टेजला यायला पाहिजे तिथे राजकीय स्वरूप का येतंय? या सगळ्या गोष्टीची उत्तरं त्यांनी दिली पाहिजे.
दादा, आज तुम्ही धसवर काही आरोप केलेले आहे, नेमके आरोप काय?
आणि अनेक गोष्टी आहेत त्या मी एका चॅनलला एक्सक्लुझिव्ह बातमी दिली त्यावेळेस सांगितलं की देवस्थानच्या जमिनीपासून, म्हणजे मी एकटाच नाही, थोड्या वेळापूर्वीच ओबीसीच्या मेळाव्यात सुद्धा लक्ष्मण हाकेंनी त्याबाबत अधिक खुलासा केलेला आहे. त्यामुळे आता जर त्यांनी आरोप प्रत्यारोप सुरूच ठेवल्या पाहिजे तर नाईलाजाने आम्हाला सुद्धा सगळ्या गोष्टी बाहेर काढाव्या लागतील.
दादा, बॅकफूटवर का आले?
नाही, ते का आले ते त्यांना विचारा ना. प्रश्न असा आहे की ते आले की नाही आले हे त्यांचं त्यांना माहित आहे. पण अशा प्रकारे आमचं परत तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे की सर्वात पहिला फोकस संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्या हत्येमधले कुठलेही आरोपी सुटता कामा नये, त्या आरोपींना कुठलीही दया याचना राहता कामा नये, त्यांना कुठलीही व्ही आय पी ट्रीटमेंट देता कामा नये, त्यांचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, जे कोणी आरोपी असतील त्यांना फासावर लटकवावं. मात्र ज्या पद्धतीची भूमिका संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी घेतलेली आहे, तुम्ही बघितलं असेल की काल एका वकिलाला सुद्धा त्यांनी फोनवर सांगितलं की मला न विचारता तुम्ही याचिका दाखल का केली आणि माझी सही खोटी का केली. त्यावर त्यांचा वकील सांगत होता की तसं याचिकेत दाखल केलं असं तुम्ही बोला, पण तरी त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली. माझं म्हणणं असं आहे की ज्या संयमाच्या भूमिकेत देशमुख कुटुंबीय आहे तीच भूमिका यांनी ठेवावी. पण संदीप क्षीरसागर पासून बजरंग सोनवणेपर्यंत, सुरेश धसांपासून आणखी आमच्या पक्षातल्या नेत्यांपर्यंत ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे साहेबांना टार्गेट केलं जातंय हे अजिबात चुकीचं आहे. प्रश्न असा आहे की त्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे, हीच आमची भूमिका आहे.
दादा, अ, अनेक बैठका होत आहेत, आता दादांच्या भेटीनंतर धसांची माघार आहे, कसं पाहताय?
नाही, असं आहे ते प्रत्येकालाच भेटतायत. ते देवेंद्रजींना पण भेटले, उपमुख्यमंत्री अजितदादांना पण भेटले. त्याच्यामुळं आता ते त्यांचं त्यांना लखला, पण त्यांनी आता महायुतीमध्ये तुम्ही आहात, पण महायुतीत असताना सुद्धा थोडासा भान ठेवावं आणि कुठल्याही प्रकारे आता आमच्यावर बोलताना ते म्हणतात की बालवाडीतल्या पोरांसोबत आम्ही बोलणार नाही. आम्ही बालवाडीतल्या आहोत की अंगणवाडीतल्या आहोत की घरीच राहणारी रानगौऱ्या वेचणाऱ्यांची पोरं आहोत, ते तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही. पण माझं एवढंच म्हणणं आहे की ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यावर बोट दाखवता तर चार बोटं आपल्याकडे असतात, एवढं लक्षात ठेवा.